नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Krushi Mitra या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण अमावस्या नंतरची फवारणी याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही Krushi Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला माहिती पडेल. अमावस्येच्या रात्री अळ्यांची अंडी घातली जातात. त्यानंतर साधारणतः चौथ्या दिवशी अंड्यातनं अळी बाहेर पडते. ती अळी आपल्याला एक ते तिसऱ्या अवस्थेत उघड्या डोळ्याने दिसतसुद्धा नाही. त्यामुळे ह्या अवस्थेतील अळी जास्तीत जास्त नुकसान करून जातात. त्यामुळे अमावस्यानंतर तीन ते चार दिवसाच्या आतमध्ये अंडीनाशकाचा फवारा घ्या, ज्यामुळे तुम्हाला पिकात कमी नुकसान होईल. आता सर्वात चांगलं अंडीनाशक सांगायचं झालं तर ते म्हणजे कुठलं? प्रोफेनॉफॉस व सायपरमेथ्रिन हा घटक ज्या औषधीमध्ये असेल ते औषध वापरा. त्यामुळे एक तर अंडे कंट्रोल होईल आणि छोटी मोठी अळी असेल ते सुद्धा कंट्रोल होईल, थ्रिप्ससुद्धा कंट्रोल होईल, मावा, तुडतुडा व पांढरी माशी सुद्धा थोड्या प्रमाणात कंट्रोल होईल. प्रोडक्टचं नाव सांगायचं झालं तर ज्या नावाने मार्केटमध्ये तुम्हाला भेटेल ते म्हणजे profex super. आणि booster चं sarender येतात व इतर कंपन्यांचं जे औषध येतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. सोबतच कीटकनाशकासोबत तुम्ही एखादं टॉनिक किंवा बुरशी असेल तर बुरशीनाशकसुद्धा वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, सांगायचं इतकंच की अमावस्या झाल्यानंतर तीन ते चार दिवसाच्या आत हा फवारा घ्यावा, जेणेकरून तुमच्या पिकास कमी नुकसान होईल. तसेच मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये आपण गुलाबी बोंड अळीच्या संपूर्ण जीवनचक्राबद्दल माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ज्यामुळे असा व्हिडिओ येईल तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.